नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो हरी लाईट दबागे राखो धक्क्या लागलं बीड जिल्ह्यामध्ये अंबा तू बीड पर्यंतच्या रेल्वे मार्गाचं उद्घाटन आणि बीड टू नगर अशा रेल्वे आपली इथून जाणार आहे तिचं उद्घाटन या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय भाऊ फडणवीस साहेब बीड जिल्ह्याचे कर्तव्य दक्ष आणि धडकेबाज पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा पवार साहेब त्याचबरोबर व्यासपीठावर असणाऱ्या बीड जिल्ह्याच्या कर्तव्य दक्ष मंत्री आदरणीय पंकजा मुंडे त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या राज्यसभेच्या खासदार आदरणीय रजनीताई पाटील व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय धनंजय मुंडेजी त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार नमिता मुंड्राताई त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार आदरणीय विजयसी पंडित आदरणीय गुरुजी विक्रम काळेकरजी गुर सन्मान्य व्यासपीठ रेल्वेचे सर्व अधिकारी तुमचा आमचा सर्वांचा आनंद आज घगनात मावत नाही

असतील स्वतंत्र सैनिक असतील दिवंगत सर्व जी काय विरुद्ध स्तरामधील सर्व जनतेने एक समिती करून लढा उभा केला आणि या लढ्याचे गंगाधरप्पा बुरांडे केशर काकू गुपनाथरावजी मुंडे साहेब यांच्या मागणीचे हे फलित आजपर्यंतच्या काळामध्ये बीड जिल्हा गेली पन्नास वर्ष रेल्वेची मागणी करत आहे आणि रेल्वे आज आपल्याला प्रत्यक्ष येतील आणि आदरणीय आपले मुख्यमंत्री ज्यांचा धडाकेबाज कामाचा धडाका आहे असे यांच्या हाताने आज इथं आपल्याला लोकार्पण होतंय आदरणीय पालकमंत्री दादांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आहे आज खरोखरच आनंद वाटेल असं क्षण आहे रेल्वेच्या गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी आज आपली पूर्ण झाली रेल्वेमध्ये आपल्याला सर्व सर्व रेल्वे ट्रॅक आणि सर्व लांबी जर विचार केली तर दोनशे एकसष्ट किलोमीटर आहे त्याच्यापैकी मार्च दोन हजार चोवीस पर्यंत नव्याण्णव किलोमीटर लांबी कम्प्लीट झाली मार्च दोन हजार चोवीस पासून आजपर्यंत दुसष्ट किलोमीटर लांबी पूर्ण झाली आणि आज जो टप्पा आहे तो तो बीडचा आज कंप्लीट होऊन आपल्याला पूर्ण पूर्णस्व गेलेला दिसतोय बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मुख्यमंत्री महोदय ज्या दिवशी शपथ घ्यायच्या बैठक लावायचं काम केलं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाला बीड जिल्ह्यातल्या जनतेने मला निवडून दिलं त्याचं काम करण्याचा म्हणून मी प्रयत्न करत असताना मी आज त्या दिवशी पालकमंत्री पद स्वीकार प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका